महाड शहरातील एम जी रोडवरील दुबई शॉपिंग मॉल या कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली असून या आगीमध्ये हे दुकान बेचिराख होऊन प्रचंड नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आटोकाट प्रयत्न महाड अग्निशमन दलातर्फे सुरू असून त्यांच्यासोबत इतर अग्निशमन दल यंत्रणा देखील कार्यान्वित आहेत, परंतु अद्याप देखील आगीवर पूर्णतः नियंत्रण मिळवले आले नसल्याची माहिती समोर येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.